हाय, मी अमृता तुमचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळचा टाईम होता, वर टेरेसवर आले होते. काल कार्यक्रम झाला होता, त्याचं ब्लँकेट सगळं सामान वरती तसंच पडलं होतं. काही काही जण पाहुणे वरती टेरेसवर झोपायला आले होते. मग सगळं टेरेसवर राहिलं होतं ते मग उचलून घेतलं सगळं. टेरेस पण झाडायचं बाकी होतं. मग पहिलं म्हणलं सगळं हातरून पांघरून सगळं ब्लँकेट ते सगळं खाली आणून ठेवावं. मग खाली आणल्यानंतर हॉलमध्ये बघू शकतो खूप चटई फिटई ठेवल्या होत्या. का तर भजन कीर्तनचा कार्यक्रम होता घरी वरती हॉलमध्ये, त्यामुळे त्याचा काही व्हिडिओ काढणं नाही झालं माझ्याकडून. खूप पाहुणे पण आले ते, मग ते बरं वाटत नाही सारखं मोबाईल घेऊन काढणं, व्हिडिओ करणं हे ते, मग त्याच्यामुळे व्हिडिओ नाही काढले. मग बेडरूममध्ये पण खूप पसारा पडला होता. मग सर्व एक एक आवरत आवरत म्हणलं चला म्हणलं पटपट कामं पण होत्या, बाहेरची पण कामं चालू होते, खालची पण कामं चालू होते. पाहुणे सगळे गेले होते, काही पाहुणे राहिले होते, काही पाहुणे गेले होते. मग चला म्हणलं बाकीची कामं तर सगळे आवरून घेते. मग पण वरती ब्लँकेट चटई फिटई सगळे पडले होते, सगळे व्यवस्थित बेडवर लावून घेतलं. बघू शकता खूप होते, पाहुणे पण खूप आलेले होते, काही जण कुठं काही जण कुठं, सगळीकडे लक्ष देता येत नाही. मग सकाळच्या लवकर वरती आवरून माझं आले मी वरती. चला म्हणलं वरचं तर आवरून घेते सगळं. मग चाललं होतं आवरायचं करायचं. नंतर खूप आणि घर पण झाडायचं होतं, खूप घाण राहिले होते, गोधड्या बितड्या सगळं इकडे तिकडे पडल्या होत्या. त्यानंतर बिसलरचे बॉटल बिटल. आता वरती भजन कीर्तनाचा कार्यक्रम होता, मग सगळेजण वरतीच होते. आणि 12-1 वाजता कार्यक्रम संपला. मग त्यानंतर आहे ना मग पूर्ण हॉल किचन सगळं बेडरूम बेडरूम झाडू मारून घेतलं. त्यानंतर मग लगेच पुसायचं घेतलं, का तर खालून पाणी आणायला लागतं बोरिंगचं, पाण्याचं खराब पाणी बोरिंगचं, त्याच्याने फरशीवरचे डाग उमटतात. मग तेच माझं पटपट काम चालू होतं, का तर आम्हाला बाहेर पण जायचं होतं. मग चला म्हणलं हे तर आवरून घेतलं म्हणजे एकदा वरचं क्लीन होऊन गेलं म्हणजे मग खालचं नाही जास्त त्रास पडणार आहे करायला. वरचं झालं म्हणजे मग बाकीचं काम होतंच. तसं पण आम्हाला आज बाहेर पण जायचं होतं, त्याची पण तयारी करायची. सकाळचा स्वयंपाक पण झालेला होता. त्यानंतर बघा आम्ही असं बाहेर चाललो होतो, तुम्हाला कळलंच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाहेर चाललो होतो म्हणजे आमच्या सासूच्या माहेरी चाललो होतो आम्ही. तिकडे कार्यक्रम आहे, म्हणजे गावाचा उरूस आहे. त्यानंतर मुलांचं आवरलं. हे असे बघा ह्यांचं रानामध्ये घर आहे, कडकडून कडनी पूर्ण हिरवगार शेत आहे. मग नंतर हा असा काही यूज होता. आणि मी साडी घालून घालून चालते संध्याकाळी. मग स्वयंपाकाचं करायचं होतं. 4 वाजता आम्ही निघालो होतो घरून. घरून निघाल्यानंतर मग संध्याकाळी भाकरी करायच्या होत्या, नंतर मटणाची भाजी पण करायची होती. बाहेर चुलीवरती मटणाची भाजी चालू होती आणि आतमध्ये भाकरी चालू होत्या. पाहुणे पण भरपूर आलते इथे पण. मग एक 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 नंबरने मग भाकरी करायला बसलो होतो आम्ही सगळेजण. त्यानंतर मुलांना लगे आळणी पाणी भाकर चुरून आहे ना आईने दिली खायला. मुलांना भूक लागली होती, मग मुलांना दिलं. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट सबस्क्राईब नक्की करा. Okay bye.